ए चला बसा ना तुम्ही. या मुली कोण नाही तिकडल्या? ए चौथी, त्या चौथी का पाचवी काय ना खेळा खेळायचं. चला इथं बसा, अजिबात खेळायचं नाही आता इथं. चला इकडे पण झाडून काढले, चटई नसली तरी झाडलेले छानपैकी. तिथं बसा खाली, काय होत नाही. चटई पण यायली ती कोण? चल जा तिकडे. ए चल बस ना का, ए बस खाली. चला उभं टाकलेल्या मुली पटकन बसा, सुरू करायचं इकडे आपल्याला. राठोड सर इथं सांगायचं तुम्हाला हो. चला इकडे ये. इथं काय पाणी घालायचं त्याही आम्ही पाहणार आहे, त्याचे पण फोटो घेणार आहे, त्याचा पण व्हिडिओ काढणार आहे, पण तुमच्यासाठी खास.
हो इकडे याला कंटिन्यू करायचं. मी चालू कर म्हणलं बरं, पदोशी घ्या एकदा, एकदा हे घे ना. हे बघा इकडे लक्ष द्या. हे बघा हा पुष्टा घेतलेले दहा बाय पस्तीस चा पुष्टा आहे. किती? दहा बाय पस्तीस सेंटीमीटर, दहा बाय पस्तीस सेंटीमीटर. लक्ष द्या इकडं. हे बघा हे पुष्टा लक्ष आलं का तुमच्या सगळ्यांच्या? हा लक्ष आलं ना? हे साईज आहे याची दहा बाय पस्तीस सेंटीमीटर. हे बाय इकडे बघा, हे दहा बाय दहाचे चौकोन तयार केलेत. काय आहे चौकोन? कलर पेपरचे चौकोन आहेत. इकडे लक्ष द्या सगळेजण, इकडे माझ्याकडे लक्ष द्या. हे कळालं का तुम्हाला? असं चौकोन करता येणार ना तुम्हाला मग? ओके. आता याचे चार धड्या केलेले आहेत. किती? चार. कशासाठी केला आपण? खाली आकाश कंदीलला जे झिरमिळा तयार करतो आपण, झिरमिळा माहित आहे तुम्हाला? झिरमिळे ते खाली लावण्यासाठी याचे चार आपण चार धड्या करून घेतल्या. ओके, कळालं का? हा लक्ष देत जा इकडे माझ्याकडे. याला काय करायचं, असं दोन्ही कॉर्नर धरायचे. कोणते दोन्ही कॉर्नर धरून असं फोल्ड करायचं. हे बघा असं फोल्ड करायचं त्याला. कसं? असं फोल्ड करून फेविकॉल लावून चिपकून घ्यायचं. चिपकून घेतल्यानंतर त्याच्यावर एक टिकली लावायची. काय लावायची? टिकली लावायची, टिकली. कळालं का? काय करायचं? टिकली लावायचं. करायचं असं. हे बघा, तीन जाग्यावर, ह्या जाग्यावर एक, सेंटरला एक आणि ह्या जाग्याला, आणि तिन्ही बाजूला फेविकॉल लावायचं. काय करायचं? फेविकॉल लावायचं. फेविकॉल लावून मग ते काय आकाश कंदीलला असं चिपवायचं पुष्ट्याला. पुष्ट्याला जे तुम्हाला दहा बाय पस्तीसचा पुष्टा दाखवलं होतं मी, काय दाखवलं होतं? पुट्टाचे दाखवलं होतं दहा बाय दहाच, त्याला हे चिपवायचं तीन ठिकाणी फेविकॉल लावून. लक्ष द्या इकडे माझ्याकडे. तयार केला, त्याला असं फोल्ड करायचं. काय करायचं? असं फोल्ड करायचं आणि खालचा झिरमाळा तयार झालेला आहे, माहितीये का? इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या सगळेजण, पळू नका. कळालं का? हा.